नमस्कार. आज आपण एका अशा तंत्रज्ञानाबद्दल बोलणार आहोत जे हल्ली रस्त्यावर खूप दिसू लागलं आहे. इलेक्ट्रिक व्हेकल्स म्हणजे EV. आपल्याकडे इलेक्ट्रिकल व्हेकल बुक PDFमधला काही भाग आहे. हे पुस्तक खरं तर ITI विद्यार्थ्यांना डोळ्यासमोर ठेवून आहे, पण मला वाटतं ज्यांना कुणाला EVबद्दल उत्सुकता आहे त्यांना ही माहिती नक्कीच आवडेल.
अगदी खरं आहे. म्हणजे अनेकांच्या मनात EV बद्दल कुतूहल आहे, काही प्रश्न आहेत. पेट्रोल डिझेल गाड्यांपेक्षा ह्या वेगळ्या कशा आहेत?
हो, कशा चालतात, फायदे काय आहेत, आव्हानं काय आहेत?
बरोबर. तर या पुस्तिकेच्या आधारे आपण हे सगळं जरा सोप्या भाषेत समजून घेऊया.
उत्तम. म्हणजे आपण या माहितीच्या खोलात जाऊन महत्त्वाचे मुद्दे बाहेर काढूया.
नक्कीच.
तर मग सुरुवात एकदम बेसिकपासून करूया. ही EV म्हणजे नक्की काय भानगड आहे? म्हणजे पेट्रोल गाडी चालवणाऱ्याला हे एकदम वेगळं वाटेल का?
हां, मूलभूत फरक जो आहे ना, तो इंधनाचा आहे. EV विजेवर चालते, पेट्रोल किंवा डिझेलवर नाही. त्यामुळं सगळ्यात मोठा बदल म्हणजे गाडीत पेट्रोल इंजिन नाही, धूर सोडणारा सायलेन्सर नाही किंवा गिअर्स बदलायची ती किचकट सिस्टम नसते. पुस्तिकेत म्हटल्याप्रमाणे यामुळे तिची रचना पारंपरिक गाडीपेक्षा बरीच सोपी होते.
हं, हं.
आवाज आणि कंपनं खूप कमी होतात आणि मुख्य म्हणजे चालवताना प्रदूषण होत नाही.
म्हणजे पर्यावरणाच्या दृष्टीने हा खूप मोठा फरक आहे.
बरोबर आहे.
पण गाडीच्या आत काय वेगळं असतं? म्हणजे समजा बोनेट उघडलं तर काय दिसेल? इंजिन नसेल तर?
तर तिथे तुम्हाला एक वेगळीच दुनिया दिसेल. EVचे मुख्य भाग म्हणजे एक तर असते बॅटरी पॅक.
Battery pack.
हो, ही गाडीची ऊर्जा बँक समजा किंवा आधुनिक पेट्रोल टाकी. यात लिथियम आयन सेल्समधनं वीज साठवली जाते. हीच गाडीला पुढे नेते. दुसरा महत्वाचा भाग म्हणजे इलेक्ट्रिक मोटर. हा गाडीचा वर्कहॉर्स आहे. हा बॅटरीतील विजेला चाकं फिरवणाऱ्या यांत्रिक शक्तीत बदलतो. पेट्रोल इंजिनपेक्षा खूप लहान आणि जास्त कार्यक्षम असतो हा. आणि तिसरा, या दोघांना जोडणारा आणि नियंत्रित करणारा मोटर कंट्रोलर. हा गाडीचा स्मार्ट मॅनेजर किंवा मेंदू समजा.
मेंदू.
हो, आपण ॲक्सिलेटर किती दाबतो, त्यानुसार मोटरला किती वीज द्यायची, वेग किती ठेवायचा, हे सगळं तो ठरवतो.
अच्छा, म्हणजे बॅटरी, मोटर आणि कंट्रोलर हे तीन मुख्य भाग झाले. पण पुस्तकात आणखीन काही भागांचा उल्लेख आहे, म्हणजे जे टेक्निशियनसाठी महत्वाचे आहेत असं म्हटलंय, जसं की BMS. हे काय आहे?
बरोबर. कंट्रोलर मोटरला सांभाळतो, तर बॅटरी मॅनेजमेंट सिस्टीम BMS बॅटरीची काळजी घेते. ही बॅटरीची पर्सनल डॉक्टर आणि बॉडीगार्ड आहे असं म्हणायला हरकत नाही. ती बॅटरीचं तापमान, तिचं चार्जिंग, डिस्चार्जिंग, प्रत्येक सेलचा व्होल्टेज या सगळ्यावर सतत लक्ष ठेवते. बॅटरी जास्त गरम होऊ नये किंवा ओव्हरचार्ज किंवा डिस्चार्ज होऊ नये याची काळजी घेते.
यामुळे बॅटरीचं आयुष्य वाढतं आणि ती सुरक्षित राहते. हे खूप म्हणजे खूप महत्वाचं काम आहे बरं का.
हो, हे खरंच महत्वाचं वाटतंय, कारण बॅटरी महाग असते असं ऐकलंय.
अगदी.
अजून काही महत्वाचे घटक आहेत का यात?
हो, अजून दोन घटक महत्वाचे आहेत. एक म्हणजे onboard charger.
Onboard charger?
हो. आपल्या घरात किंवा चार्जिंग स्टेशनवर जी वीज येते ना, ती AC असते, म्हणजे अल्टरनेटिंग करंट. पण बॅटरी DC म्हणजे डायरेक्ट करंट स्वरूपात वीज साठवते. तर हा चार्जर गाडीच्या आतच बसवलेला असतो आणि तो AC विजेचं DCमध्ये रूपांतर करतो.
ओके, घरातल्या विजेला बॅटरीसाठी वापरण्यायोग्य बनवतो.
बरोबर. आणि दुसरा महत्वाचा भाग म्हणजे DC to DC converter.
DC to DC converter.
हो. मुख्य बॅटरीचा व्होल्टेज खूप जास्त असतो, म्हणजे साधारण 300 ते 800 व्होल्ट किंवा कधीकधी त्याहूनही जास्त असतो.
बापरे.
हो, कारण जास्त व्होल्टेजवर सिस्टम जास्त कार्यक्षम चालते. पण गाडीतले दिवे, म्युझिक सिस्टम, वायपर यांसारख्या छोट्या गोष्टींना फक्त 12 व्होल्ट लागतात.
समजलं. म्हणजे प्रत्येक भागाचं एक अगदी विशिष्ट आणि महत्वाचं काम आहे. आता गाडी चालवण्याचा अनुभव, तो कसा असतो? ॲक्सिलरेटर दाबल्यावर काय प्रक्रिया घडते आत?
खूप सहज आणि शांत असतो अनुभव. तुम्ही ॲक्सिलरेटर दाबल्यावर सेन्सरकडून सिग्नल थेट मोटर कंट्रोलरला जातो. कंट्रोलर मग BMSकडून सगळं ठीक असल्याचा सिग्नल मिळताच बॅटरीतून योग्य प्रमाणात वीज मोटरकडे पाठवतो. मोटर फिरायला लागते आणि चाकांना गती मिळते. यात सगळ्यात मोठा फरक म्हणजे पारंपरिक गाडीसारखं गिअर बदलायची गरज नसते आणि प्रतिसाद म्हणजे ॲक्सेलरेशन खूप तत्काळ मिळतो, एकदम स्मूथ.
आणि याच कार्यक्षमतेबद्दल बोलताना पुस्तकात एका खास तंत्रज्ञानाचा उल्लेख आहे, रिजनरेटिव्ह ब्रेकिंग. हे नाव थोडं जड वाटते, पण संकल्पना इंटरेस्टिंग वाटते. काय आहे हे नक्की?
हो, ही EVची एक मोठी खासियत आहे. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर ही ऊर्जा वाया न घालवता तिचा पुन्हा वापर करण्याची पद्धत आहे.
ऊर्जा वाचवणारी पद्धत.
अगदी. जेव्हा आपण ॲक्सेलरेटरवरून पाय काढतो किंवा ब्रेक दाबतो, तेव्हा गाडीची चाकं फिरतच असतात, बरोबर?
हो.
तर ही जी फिरण्याची गतिज ऊर्जा आहे, म्हणजे कायनॅटिक एनर्जी, ती वापरून इलेक्ट्रिक मोटर उलट्या दिशेने काम करते. म्हणजे ती जनरेटरसारखं काम करते.
जनरेटरसारखं.
हो, ती यांत्रिक ऊर्जेचं विजेत रूपांतर करते आणि ही तयार झालेली वीज परत बॅटरीमध्ये पाठवली जाते.
अरे वा, म्हणजे ब्रेकिंगमध्ये सुद्धा बॅटरी चार्ज होते?
हो, थोड्या प्रमाणात का होईना पण होते. आणि याचा दुहेरी फायदा होतो. एक तर गाडीची रेंज, म्हणजे एका चार्जमध्ये ती किती लांब जाईल, ती वाढते. विशेषतः शहरातल्या थांबा आणि जा ट्रॅफिकमध्ये याचा खूप फरक पडतो.
आणि दुसरं म्हणजे पारंपरिक ब्रेकवरचा ताण कमी होतो, त्यामुळे ब्रेक पॅड्स लवकर झिजत नाहीत. पुस्तकातल्या एका उदाहरणाप्रमाणे शहरातल्या ड्रायव्हिंगमध्ये रेंज 15% पर्यंत वाढू शकते म्हणे याने.
हे खरंच खूप प्रभावी आहे. आता बाजारात आपण बघतो वेगवेगळ्या प्रकारच्या EV दिसतात. पुस्तकात पण चार मुख्य प्रकार सांगितले आहेत. त्यात काय फरक आहेत?
हो, म्हणजे गरजेनुसार आणि तंत्रज्ञानानुसार EVचे काही मुख्य प्रकार आहेत. पहिला म्हणजे BEV, battery electric vehicle.
BEV.
हो, ही गाडी पूर्णपणे बॅटरीतील विजेवर चालते, पेट्रोल किंवा डिझेलचा काही संबंध नाही. उदाहरणार्थ टाटा नेक्सॉन EV किंवा MG ZS EV ह्या खऱ्या अर्थानं झिरो एमिशन गाड्या आहेत.
ओके, म्हणजे फक्त इलेक्ट्रिक.
बरोबर. दुसरा प्रकार आहे HEV, hybrid electric vehicle.
Hybrid.
हो, यात पेट्रोल इंजिन पण असतं आणि इलेक्ट्रिक मोटर पण असते, पण यातली बॅटरी खूप लहान असते आणि ती बाहेरून चार्ज करता येत नाही.
अच्छा, मग ती कशी चार्ज होते?
ती गाडी चालवताना म्हणजे इंजिनमुळे किंवा रिजनरेटिव्ह ब्रेकिंगने आपोआप चार्ज होते. कमी वेगात गाडी शक्यतो विजेवर चालते, पण जास्त वेग हवा असेल किंवा जास्त शक्ती हवी असेल तर पेट्रोल इंजिन सुरू होतं. टोयोटाच्या काही हायब्रिड मॉडेल्स या प्रकारात येतात.
म्हणजे थोडं पेट्रोल, थोडी वीज.
अगदी. तिसरा प्रकार आहे PHEV, plug in hybrid electric vehicle.
Plug in hybrid.
ही सुद्धा हायब्रिडच आहे, पण यात HEV पेक्षा मोठी बॅटरी असते आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ती बाहेरून चार्जिंग स्टेशनवर किंवा घरी चार्ज करता येते. यामुळे गाडी साधारण 30 ते 50 किलोमीटर अंतर फक्त विजेवर चालू शकते. बॅटरी संपल्यावर मग ती हायब्रिड मोडवर चालते, म्हणजे पेट्रोल आणि वीज दोन्ही वापरून. हा असा दोन्हीचा फायदा देणारा पर्याय आहे. आणि चौथा प्रकार आहे FCEV, fuel cell electric vehicle.
Fuel cell, हे काय नवीन आहे?
हो, हे तंत्रज्ञान अजून तसं नवीन आहे. यात बॅटरीऐवजी हायड्रोजन फ्युअल सेल असतो. हा सेल हायड्रोजन वायू आणि हवेतला ऑक्सिजन यांच्यात रासायनिक प्रक्रिया घडून आणतो आणि त्यातून वीज निर्माण करतो. आणि त्या विजेवर मग मोटर चालते. आणि गंमत म्हणजे यातून बाहेर फक्त पाण्याची वाफ पडते, प्रदूषण शून्य.
टोयोटा मिराई हे याचं एक उदाहरण आहे, पण हे अजून महागडं तंत्रज्ञान आहे.
बापरे, म्हणजे हायड्रोजनवर गाडी! भविष्य खरंच बदलणार आहे. ओके, म्हणजे BEV पूर्ण इलेक्ट्रिक, HEV आणि PHEV मध्ये पेट्रोल वीज दोन्ही आणि FCEV हायड्रोजनवर. आता येऊया महत्वाच्या मुद्द्यावर, फायदे आणि तोटे. पर्यावरण वाचतं हे तर स्पष्ट आहे, पण सामान्य माणसाच्या दृष्टीने अजून काय फायदे आहेत?
सगळ्यात मोठा फायदा म्हणजे चालवण्याचा खर्च खूप कमी होतो. वीज अजूनही पेट्रोल डिझेलपेक्षा बरीच स्वस्त आहे.
हो, हे महत्वाचं आहे. बरोबर. तिसरं म्हणजे गाडी चालवताना खूप शांत आणि आरामदायक वाटते. आवाज नाही, कंपनं नाहीत, अगदी स्मूथ राईड. आणि मोठ्या स्तरावर विचार केला तर देशासाठी पण फायदा आहे. इंधनाची आयात कमी होते, परकीय चलन वाचतं आणि आपली ऊर्जा सुरक्षा वाढते.
फायदे तर खरंच आकर्षक आहेत, पण प्रत्येक गोष्टीला दुसरी बाजू असते. तोटे काय आहेत? पुस्तकात काय सांगितलं आहे याबद्दल?
बरोबर आहे. सगळ्यात मोठा अडसर म्हणजे सुरुवातीची किंमत. जरी सरकार सबसिडी वगैरे देत असलं तरी बॅटरीचा खर्च मोठा असल्यामुळे EV अजूनही पेट्रोल गाड्यांपेक्षा महाग आहेत.
हा मोठा मुद्दा आहे.
दुसरा मुद्दा म्हणजे चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे चार्जिंग स्टेशन्स. मोठ्या शहरांमध्ये आता बऱ्यापैकी सोय झाली आहे, पण लहान शहरांमध्ये किंवा हायवेवर त्यांची संख्या अजूनही अपुरी आहे. त्यामुळे लांबच्या प्रवासाचं नियोजन जरा विचारपूर्वक करावं लागतं.
आणि चार्जिंगला वेळ किती लागतो? म्हणजे पेट्रोल भरायला 5 मिनिटं लागतात, इथे किती वेळ जातो?
हो, इथे वेळेचं गणित थोडं वेगळं आहे. चार्जिंगचे मुख्य तीन प्रकार आहेत असं पुस्तकात म्हटलंय. पहिला म्हणजे लेव्हल 1 चार्जिंग. हा म्हणजे आपल्या घरातला साधा 15 अँपियरचा सॉकेट वापरून चार्ज करणे. हे सर्वात हळू चार्जिंग आहे. रात्रभर म्हणजे 8 ते 12 तास लागू शकतात गाडी पूर्ण चार्ज व्हायला.
बापरे, खूप वेळ.
हो. दुसरा आहे लेव्हल 2 चार्जिंग. यासाठी घरी किंवा ऑफिसमध्ये किंवा सार्वजनिक ठिकाणी एक वेगळा वॉल चार्जर बसवावा लागतो. याने गाडी साधारण 2 ते 4 तासात बऱ्यापैकी चार्ज होते. हा जास्त सोयीस्कर आहे.
हे ठीक आहे.
आणि तिसरा आहे लेव्हल 3 चार्जिंग, ज्याला DC fast charging म्हणतात. हे मुख्यतः हायवेवर किंवा शहरांमधल्या मोठ्या चार्जिंग स्टेशन्सवर मिळतं. इथे गाडी फक्त 20 मिनिटं ते एक तासात 80 टक्क्यांपर्यंत चार्ज होऊ शकते.
अरे वा, हे तर खूपच जलद आहे.
हो, पण हे चार्जर महाग असतात आणि अजून सगळीकडे उपलब्ध नाहीत. त्यामुळे वेळेचं नियोजन खूप महत्वाचं ठरतं EV वापरताना.
बरोबर. अजून काही तोटे आहेत का?
हो, अजून दोन मुद्दे आहेत ज्यांचा विचार करायला हवा. एक म्हणजे बॅटरीचं आयुष्य. साधारणपणे कंपन्या 8 ते 10 वर्षांची वॉरंटी देतात, पण त्यानंतर बॅटरी बदलायची वेळ आली तर त्याचा खर्च खूप जास्त असू शकतो. अजून तरी बॅटरी खूप महाग आहेत.
हा पण एक चिंतेचा विषय आहे.
आणि दुसरा म्हणजे काही स्वस्त किंवा एंट्री लेव्हल EV मॉडेल्सची रेंज, म्हणजे एका चार्जमध्ये चालण्याचं अंतर, ते थोडं कमी असू शकतं, जे प्रत्येकाच्या रोजच्या वापरासाठी पुरेसं असेलच असं नाही.
अच्छा, म्हणजे गाडी घेण्यापूर्वी आपला रोजचा प्रवास किती आहे याचा विचार करून रेंज निवडायला हवी.
अगदी बरोबर.
चार्जिंगच्या वेळेचा एक पर्याय म्हणून बॅटरी स्वॅपिंगचा उल्लेख आहे पुस्तकात. ही काय संकल्पना आहे आणि कितपत व्यवहार्य वाटते?
बॅटरी स्वॅपिंग म्हणजे चार्जिंगसाठी थांबायची गरज नाही. गाडीतील डिस्चार्ज झालेली बॅटरी काढायची आणि त्या जागी लगेच दुसरी पूर्ण चार्ज असलेली बॅटरी बसवून घ्यायची.
अच्छा, म्हणजे बॅटरी बदलून घ्यायची.
हो, ही प्रक्रिया काही मिनिटांतच होते, अगदी पेट्रोल भरण्याइतक्या वेळेत.
हे विशेषतः दुचाकी आणि तीनचाकी वाहनांसाठी खूप सोयीस्कर ठरू शकतं, कारण त्यांच्या बॅटरी कशा तुलनेने लहान आणि हलक्या असतात.
मग हे इतकं सोपं असेल तर सर्वत्र का वापरलं जात नाही? काय आव्हान आहेत?
यात सगळ्यात मोठं आव्हान आहे मानकीकरण, म्हणजे स्टँडर्डायझेशन.
स्टँडर्डायझेशन.
हो, म्हणजे वेगवेगळ्या कंपन्यांच्या गाड्यांमध्ये एकाच आकाराची आणि एकाच प्रकारच्या कनेक्शनची बॅटरी वापरली गेली पाहिजे, तरच ती कुठल्याही स्वॅपिंग स्टेशनवर बदलता येईल, बरोबर?
बरोबर.
पण सध्या प्रत्येक कंपनीची बॅटरी डिझाईन, आकार, कनेक्शन वेगळं असू शकतं. त्यामुळे एका कंपनीची बॅटरी दुसऱ्या गाडीत चालत नाही. यावर तोडगा काढणं हे एक मोठं आव्हान आहे.
हे खरंच मोठं आव्हान आहे. आता जरा सुरक्षिततेकडे वळूया. EVमध्ये हाय व्होल्टेज असतो असं पुस्तकात वारंवार म्हटलंय. तंत्रज्ञानी किंवा अगदी वापरणाऱ्यांनी सुद्धा काय काळजी घ्यायला हवी?
हा अत्यंत म्हणजे अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. EVच्या आत 300 ते 800 व्होल्ट किंवा कधीकधी त्याहूनही जास्त दाबाची वीज असते. हा व्होल्टेज खूप धोकादायक, अगदी जीवघेणा ठरू शकतो.
हो ना.
त्यामुळे दुरुस्ती किंवा देखभाल करणाऱ्या तंत्रज्ञानांनी विशेष खबरदारी घेणं अत्यावश्यक आहे. पुस्तकात काही महत्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. एक म्हणजे हाय व्होल्टेज वायरिंग. हे नेहमी केशरी म्हणजे ऑरेंज रंगाचं असतं. या तारांना कधीही उघड्या हाताने स्पर्श करायचा नाही.
अच्छा, केशरी रंग म्हणजे धोका.
बरोबर. दुसरा म्हणजे PPE वापरणं, पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट. म्हणजे काम करताना नेहमी इन्सुलेटेड म्हणजे वीजरोधक हातमोजे, सेफ्टी गॉगल्स आणि रबरी सोल असलेले बूट वापरावेत. तिसरं, कोणतंही काम सुरू करण्यापूर्वी गाडीची हाय व्होल्टेज सिस्टम पूर्णपणे बंद म्हणजे डी एनर्जाइज करणं खूप महत्वाचं आहे. त्यासाठी एक सर्व्हिस डिस्कनेक्ट प्लग असतो, तो काढावा लागतो आणि व्होल्टेज टेस्टरने खात्री करायची की सिस्टममध्ये वीज नाहीये.
म्हणजे पूर्ण खात्री करूनच काम सुरू करायचं.
अगदी. आणि चौथी गोष्ट म्हणजे फक्त इन्सुलेटेड टूल्स वापरायची, म्हणजे ज्या साधनांचे हँडल वीज रोधक आहेत तीच वापरायची. साधी पानेपक्कड वापरणं धोकादायक ठरू शकतं.
ठीक आहे. आणि समजा बॅटरीला आग लागली तर? म्हणजे अशा बातम्या कधीतरी ऐकायला मिळतात.
हो, हा एक चिंतेचा विषय असतो खरं. लिथियम आयन बॅटरीला आग लागली तर ती सामान्य आगीपेक्षा वेगळी असते आणि विझवायला खूप कठीण असू शकते. पुस्तिकेनुसार त्यावर थेट पाणी मारणं टाळावं, कारण लिथियमची पाण्याबरोबर धोकादायक रासायनिक प्रतिक्रिया होऊ शकते.
मग काय वापरायचं?
यासाठी खास क्लास D प्रकारचे अग्निशामक म्हणजे फायर एक्स्टिंग्विशर लागतात किंवा खूप मोठ्या प्रमाणात पाणी वापरलं जातं. पण ते फक्त बॅटरी पॅक थंड करण्यासाठी, आग विझवण्यासाठी नाही. अग्निशमन दलाला सुद्धा यासाठी विशेष प्रशिक्षण घ्यावं लागतं.
ओके, म्हणजे सुरक्षिततेची विशेष काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आता नियमित देखभालीबद्दल काय? पेट्रोल गाडीसारखी वारंवार सर्व्हिसिंग करावी लागते का?
नाही, ही ईव्हीची एक चांगली बाजू आहे. मी आधी म्हटल्याप्रमाणे इंजिन, ऑइल, फिल्टर्स हे नसल्यामुळे नियमित देखभाल खूपच कमी लागते.
बरं वाटलं ऐकून.
हो.
पण तरीही टायर प्रेशर आणि टायरची झीज नियमित तपासणं गरजेचं आहे. ब्रेक सिस्टम म्हणजे ब्रेक फ्लुइडची लेव्हल, ब्रेक पॅडची स्थिती तपासणं महत्त्वाचं आहे. बॅटरी आणि मोटर थंड ठेवण्यासाठी जी कूलिंग सिस्टम असते त्यातील कूलंटची पातळी तपासणं आणि गाडीतील सॉफ्टवेअर वेळोवेळी अपडेट करणं हे महत्त्वाचं असतं.
Software updates.
हो, कारण यात बरंच काही सॉफ्टवेअरवर चालतं. आणि हो, वेळोवेळी बॅटरीचं आरोग्य म्हणजे स्टेट ऑफ हेल्थ तपासावं लागतं. त्याने कळतं की बॅटरी किती कार्यक्षम राहिली आहे.
ठीक आहे. पुस्तिकेत व्होल्टेज, करंट, रेझिस्टन्स, ओहम्सचा नियम, ACD फरक अशा बेसिक इलेक्ट्रिकल गोष्टी पण दिल्या आहेत. हे समजून घेणं किती महत्वाचं आहे, विशेषतः ITI विद्यार्थ्यांना?
हे ज्ञान म्हणजे EV समजून घेण्याचा पाया आहे. व्होल्टेज म्हणजे काय, करंट म्हणजे काय, रेझिस्टन्स म्हणजे काय आणि त्यांच्यातला संबंध V is equal to IR, ओहमचा नियम हे समजल्याशिवाय सर्किट कसं काम करतं किंवा त्यात काही दोष असेल तर तो कसा शोधायचा हे कळणार नाही. AC आणि DC मधला फरक तर आपण चार्जर आणि कन्व्हर्टरच्या बाबतीत पाहिलाच, तो महत्वाचा आहे. याशिवाय डायोड, ट्रान्झिस्टर सारखे जे इलेक्ट्रॉनिक घटक कंट्रोलर आणि BMS मध्ये वापरलेले असतात त्यांचं कार्य काय आहे, मल्टीमीटर वापरून ते कसे तपासायचे, हे सगळं ज्ञान EV तंत्रज्ञानांसाठी आवश्यक आहे. हे केवळ दुरुस्तीसाठीच नाही, तर EV नक्की कशी चालते हे सखोलपणे समजून घेण्यासाठी महत्वाचं आहे.
बरोबर. म्हणजे हे तांत्रिक ज्ञान असेल तरच या क्षेत्रात व्यवस्थित काम करता येईल. चला, आता शेवटच्या पण खूप महत्त्वाच्या टप्प्याकडे येऊया. भारतात EVचं भविष्य काय दिसतंय आणि या क्षेत्रात संधी कशा आहेत?
पुस्तिकेतील माहिती आणि सध्या आपण जे बघतोय त्यावरून भारतात EVचं भविष्य खूप आशादायक वाटतंय. आपलं सरकार पण फेम इंडियासारख्या योजनांमधून सबसिडी देत आहे, चार्जिंग स्टेशनचं जाळं वाढवायचा प्रयत्न करत आहे.
हो, प्रयत्न तर सुरू आहेत.
शिवाय वाढतं प्रदूषण, पेट्रोल डिझेलच्या वाढत्या किमती आणि लोकांमध्ये पर्यावरणाबद्दल वाढणारी जागरूकता ह्या सगळ्यामुळे EVची मागणी हळूहळू वाढते आहे. बॅटरी तंत्रज्ञान पण सुधारतंय, स्वस्त होतंय, त्यामुळे येत्या काळात रस्त्यांवर EV मोठ्या प्रमाणात दिसतील यात काही शंका नाही.
आणि यामुळे रोजगाराच्या संधी कशा निर्माण होत आहेत, विशेषतः ITI किंवा असं तांत्रिक शिक्षण घेतलेल्यांसाठी?
प्रचंड संधी निर्माण होत आहेत आणि पुढे अजून होणार आहेत. कारण EV म्हणजे फक्त एक गाडी नाही, तर ती एक पूर्ण इकोसिस्टम आहे. म्हणजे बघा, किती वेगवेगळ्या प्रकारच्या नोकऱ्या आणि व्यवसायाच्या संधी आहेत. एक EV technician किंवा मेकॅनिक, शोरूममध्ये, सर्व्हिस सेंटरमध्ये गाड्यांची देखभाल आणि दुरुस्ती करण्यासाठी कुशल लोकांची गरज लागणारच आहे. दुसरं, बॅटरी तज्ज्ञ. बॅटरी पॅक बनवणे, त्यांची टेस्टिंग करणे, दुरुस्ती करणे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुन्या बॅटरींचं रिसायकलिंग करणे. तिसरा, चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे चार्जिंग स्टेशन्स बसवणे, त्यांची देखभाल करणे, यासाठी पण माणसं लागणार. चौथं, उत्पादन क्षेत्रात EV आणि त्यांचे सुटे भाग बनवणाऱ्या कंपन्यांमध्ये नोकऱ्या मिळतील.
पाचवं, सॉफ्टवेअर आणि इलेक्ट्रॉनिक्स. BMS, controller यांसारख्या सिस्टम डेव्हलप करणे, तपासणे यासाठी इंजिनियर्स लागतील. सहावं, विक्री आणि ग्राहक सेवा. लोकांना EV बद्दल माहिती देणं, त्यांच्या शंका दूर करणं यासाठी पण प्रशिक्षित लोक हवेत.
म्हणजे संधी भरपूर आहेत.
नक्कीच. इतकंच नाही तर स्वतःचा व्यवसाय सुरू करायच्या पण संधी आहेत. म्हणजे स्वतःचं EV दुरुस्तीचं गॅरेज सुरू करणं किंवा जुन्या बॅटरींचा पुनर्वापर करून काहीतरी बनवणं, उदाहरणार्थ सोलर सिस्टमसाठी वापरणं किंवा मोबाईल EV चार्जिंगची सेवा सुरू करणं, असे अनेक नवीन व्यवसाय उभे राहू शकतात.
खरंच, हे ऐकून खूप उत्साह वाटतोय की एका नवीन तंत्रज्ञानामुळे इतक्या वेगवेगळ्या संधी उपलब्ध होत आहेत. तर आजच्या आपल्या या सविस्तर चर्चेतून EV बद्दलची बरीच म्हणजे बरीच महत्त्वाची माहिती मिळाली. हे स्पष्ट आहे की EV हे भविष्यातलं एक महत्त्वाचं वाहन असणार आहे. त्याचे फायदे आहेत, पण आव्हानंही आहेत ज्यांवर आपल्याला मात करावी लागेल.
अगदी बरोबर. तंत्रज्ञान असेल, पायाभूत सुविधा असतील किंवा लोकांची मानसिकता असेल, या तिन्ही पातळ्यांवर बदल घडतायत आणि घडत राहतील. या पुस्तिकेमुळे तंत्रज्ञानाची चांगली ओळख झालीय, जी वापरणारे आणि तंत्रज्ञ दोघांसाठीही उपयुक्त आहे. मुख्य भाग, कार्यपद्धती, प्रकार आणि विशेषतः सुरक्षितता याबद्दलची माहिती आपल्याला EVकडे अधिक सजगपणे पाहण्यास नक्कीच मदत करेल.
नक्कीच. जाता जाता एक विचार मनात येतोय. आपण आत्ता EV बद्दल बोललो, पण हे तंत्रज्ञान जसं विकसित होतंय तसं ते कदाचित फक्त गाड्यांपुरतं मर्यादित नाही राहणार. भविष्यात कदाचित पूर्णपणे ऑटोमॅटिक म्हणजे स्वयंचलित गाड्या येतील किंवा शहरांतर्गत वाहतुकीसाठी ड्रोन टॅक्सीसारख्या गोष्टी प्रत्यक्षात येऊ शकतील.
शक्य आहे.
मग ह्या सगळ्या भविष्यातल्या बदलांसाठी आपण म्हणजे समाज म्हणून आणि वैयक्तिक पातळीवर कितपत तयार आहोत आणि कसं तयार व्हायला हवं, हा एक नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आजच्या या माहितीपूर्ण चर्चेबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.